माझी, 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 माझी. माझी, तुझी, तुझी आणि माझी. नाही, माझी, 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 माझी आणि तुझी.
मग मग इकडं.
हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही सगळे? Aarti's Lifestyleमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत. ह्या दोन ज्या क्यूट क्यूट मुली आहेत ती माझ्या भावाची आणि माझ्या छोट्या बहिणीची मुलगी आहे. तर ह्यांची खूप मस्ती चालू आहे आणि जोरदार तयारी चालू आहे. माझ्या छोट्या भावाच्या मुलीची बारशाची तयारी आहे, त्यासाठी आम्ही इथं जमलेलो आणि खूप जोरदार तयारी चालू आहे. मस्त पॅकिंग वगैरे, सगळं साड्या वगैरे जे काय चालू आहे ते सगळं.
ए बच्चा पार्टी, एखादं ह्याच्यासारखं बसल्या गुंडे कसे बसतात, काल असंच बसले होते.
आणि
बाळाची आजी मेहंदी लावून तयार होत आहे संतूर आजी दिसायसाठी. हो ना आई? हो का माऊ? काय हातात
हे ठुंडे.
ठेवून देऊ का बरं?
हे
सोनताई काही बोलायचं? तयार झाली उद्याची?
आता झोपून घेतली नाही का माझा?
मग तू उठ ना मग. ऐ
हाय, हॅलो.
तयार झाली?
हॅलो.
पॅकिंग कधी करायची?
पॅकिंग करतच आहोत आता. दुसरे मेंबर बिझी आहेत त्यामुळे थांबलेलो.
मला वाटतं तुम्ही तर पॅकिंग करायला घेऊन आलात वाटलं सगळं. सिरियसली?
मॅडम बसली, सपना मॅडम मी पॅक करू. हे छान मी चौघा लेकरा छान वाटत असेल आता.
हे बघा आमची शिया. तू माऊ
मी ड्रॉइंग, मी हे बघ.
दाखव.
द्या की इकडे, कशी लावून बघते. येते वाटायले.
वाव, काय?
आणि मी वॉटरमेलन मध्ये फ्रुट्स काढायला
हो, काढ नंतर दाखव मला,
आणि मी ऍक्टिव्हिटी पण बनवून ठेवली आहे.
नंतर दाखव. हा, झाल्यानंतर कम्प्लीट.
नंतर दाखवते मी.
तुझी तयारी झाली? नाव काय ठेवायचं पिल्लूचं?
सावी.
ओके, तुला आवडलं?
हा.
हे सगळे पॅकिंगसाठी बॉक्स आणलेले आहेत आणि ड्रेस, टॉईज वगैरे सगळं पॅक करायचं आम्हाला. तिथं डेकोरेशन करायचं बारशाच्या दिवशी मांडण्यासाठी आणि ह्याचीच तयारी चालू आहे. आणि आम्ही सगळे बसलो इथं एकत्र आणि खातपीत आमचं धिंगाणा करत मस्ती करत चालू आहे. फ्रूट्स वगैरे काहीतरी काहीतरी चालूच आहे आमचं खाणं पिणं आणि आम्ही पॅकिंग करत आहे. पॅकिंग कमी, मस्ती जास्त आहे, धिंगाणा जास्त चालू आहे. हे बघा, असे ड्रेस वगैरे टाकून वरून असं जिलेटिन पेपर किंवा असं काहीतरी डेकोरेशन करून आम्ही एक एकमध्ये रबर बँड वगैरे, हेअर बँड वगैरे सॉरी, असं सगळं टाकून आम्ही पॅक करत आहोत.
जेव्हा मी आले होते तर नाही ते कॅट ना उंदराला खात होती. मी ना एकदम थोडीशी घाबरली.
काय
एकदम मला शॉक.
मी खूप घाबरले. मग त्यानंतर मी विचार केला की हा एक्सपिरियन्स मी सगळ्यांसोबत शेअर
आता बस. खूप झालं एवढं.
पण जमायला की.
हे तयारी चालू आहे पॅकिंगची.
तिला एकट्यालाच येते सगळं.
मी सगळं घेणार आहे.
नाही, तिला वाटतं तिला एकट्यालाच सगळं.
मी आलो एक मिनिट.
अशी कोणतीच गोष्ट नाही जी की मी करू शकत नाही.
मी हे खाली जाऊन ना वेट चेक करते. मी इथं फज बनवत आहे.
खाली आता नको, आता खूप गिरायक आहे.
काही होत नाही. चला आता इथं थांबलेत वेटिंगवर सगळेजण.
हा, खूप आहे माणसं नाही बाहेर बाहेर जास्त.
चाची बाजार आहे.
मी काढणार का?
घालणार आहे.
आता हा नमस्कार म्हणणे आता ना
बघ, ईशान बाहेर मी घालणार आहे म्हणून.
तूच घालणार आहे.
हे माझ्या आईचं नवीन गंठन.
ए तर रडायला मी घालायचं म्हणून.
तू घालणार आहे?
त्यांना त्यांना
मी मला त्याची इच्छा आहे माझ्या मम्मीला घालावं म्हणून.
तुझा काय रोल आहे का? मागून मी आली, मी करेली. बघ लॉंग छान केले ना. उद्या माझ्यावरून चक्कर बन बन करून एवढं
आता घाल.
मी घालणार. बघ Majority majority
मध्ये काही घालू नका ना.
नाही
voting voting voting. कोण घालणार आहे?
ते ईशान म्हणले ना, तिला ईशानच्या मम्मीचं जगायचं.
कोण घालणार आहे?
मम्मा.
मेरी मावशी.
कोण घालणार आहे? कोण घालणार आहे?
मम्मा.
मम्मा तू सांग, वोटिंग वोटिंग वर आहे हे सांग पटकन.
शिक जरा भावाचं.
बोर करू.
वहिनी सांग.
हे सांग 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 पटकन सांग.
ए, स्वतः सांग पटकन.
लहान लेक अंगात वारा आले.
वोटिंग वर आहे का माकडे सांग.
आम्ही घरी असंच करता, वोटिंग वोटिंग करता.
हे सांग की माकडे वोटिंग वर आहे.
सांग का सांगते मशीन मध्ये सांग.
हे छान आहे आई, छान आहे की चेन मला आवडली.
सोनता तिकडे.
तुझ्या ह्याच्यापेक्षा मला हेच आवडतं.
इथं आम्ही खाली दुकानात आलो. माझ्या बाबाचं खाली दुकान आहे, किराणा दुकान. तर इथं कारण वरी वेट मशीन नाहीच, त्यामुळे ते मेजरमेंट कसं घेणार. मग मी खाली सगळं सामान घेऊन आले. चॉकलेट फज करायचं होतं आणि मुलांना मी घरून घेऊन गेली होती ना, मुलांना खूप आवडलं, त्यामुळे परत एकदा मी करत आहे सगळ्यांच्या डिमांडनं. आणि हे बघा इथं सगळं करत आहे मी, इथं सगळं मेजर करून मी वरती घेऊन जाणार आहे. आणि आमचं खूपच जास्त मस्ती चालू आहे. आणि आमच्या इथं असंच असतं, म्हणजे सगळे जमा झाले की आम्ही असं मुलं वगैरे सगळे आम्ही बहिणी पण तिघे, आमची तू तू मैं मैं चालूच असते. तुमच्या पण घरी अशीच असते का तू तू मैं मैं बहिणी बहिणींची? आणि आम्ही एकमेकींशी आम्हाला जमत पण नाही, करमत पण नाही आणि आमचं एक मिनिट जमत पण नाही. त्यामुळे अशी आमची नोकझोक चालूच असते. तर बहिणीचं प्रेम आहे, तुम्ही समजू शकता. असंच असतं मला वाटतं बहीण भावाचं प्रेम, आणि हे राहायलाच पाहिजे थोडं तरी. त्याच्याशिवाय प्रेमही कळणार नाही आणि त्यांची हे पण कळणार नाही, म्हणजे नोकझोक असल्याशिवाय मजा पण येणार नाही लाईफमध्ये बहीण भावाच्या. आणि असो. आणि मग नंतर मी इथं वरती घेऊन गेले सगळं, फजची तयारी म्हणजे फज करून घेतले. आणि त्यानंतर पुढे ना खूप छान छोटासा मजेदार आहे, म्हणजे मजेदार म्हणण्यापेक्षा खूप छान असं मेमोरेबल आहे आईबाबांचं. पुढे ना आत्ता आईनं माझ्या नवीन गंठण घेतलं ना, तर तेच मी बाबांना सांगितलं आम्ही आईच्या गळ्यात घालायला. तर खूप असं इमोशनल आणि खूप छान फील आहे तो. तर पुढे पहा तुम्ही, तर इथं मी चॉकलेट करून घेतले फज आणि सेट व्हायला ठेवून दिलेलं मी फ्रीजमध्ये. आणि हे बघा मुलांची मस्ती आहे पुढे खूप जास्त, कारण का
अजून चिडत होता.
काय
ए माऊ, इकडे तुझीच कमी आहे.
मास्टर शेफ कोण?
ए माऊ, खाली बस.
काही पण काही पण आता मनाला लावायला ते.
नाही नाही.
अक्षत, ए, रिया, श्रिया.
कॅमेरा.
हा आता.
हॅलो.
Aarti's Lifestyle मध्ये आपलं स्वागत आहे. मी आज फेशियल करत आहे. आपण आज स्ट्रॉबेरी मास्क लावलेला आहे. आपण याला काढू आता. आपण लावला आहे. आता 10 मिनिटं वाळासाठी लावू. बाय.
सबस्क्राईब करा.
हॅलो गाईज, आपले 10 मिनिटं तयार झाले.
ए, ते फेटा बांधायला.
मामी पागल होती आता हसू हसू. अजून तर काही केलंच नाही ना.
मी नीट करते. हा, चालते तसं पण.
तुझं हसलेलं घेऊन जरा छान.
जाऊ दे.
हे हे, येडं हे.
अरे ते बघ किंवा.
हा, लवकर.
श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळो विनायकं चिंतामणी.
आई, इकडे बघ. इकडे बघ. तिकडे बघ.
लेण्याद्री.
दाखव दाखव दाखव, चॉकलेट दाखव माऊ. कसे लागायला? तू सांग रे, कसे लागायले माऊ?
चाललं.
आता काय चालू तुमचं खाणं? बचपन की यादे. बघ श्रेया, बघ इकडे बघ. वा वा, काय बघ बघ. बचपन की यादें ताजा हो रही है. वा वा. आता तुम्ही या. सोनता, तू काय करेल? उपमा. सोनता स्पेशल उपमा बनत आहे. तेल कमी टाकणे.
तुम्ही पण असंच माहेरी आल्यानंतर मस्ती करता का आणि तुमच्या पण घरी असाच गोंधळ असतो का? तर असं आमचं चालू आहे दिवसभर खाणं पिणं आणि मस्ती करणं. आणि प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तुम्हाला जर व्हिडिओ आवडल्यास तर लाईक करा. Thank you.